राष्ट्रगीत होईल.
परेड सावधान.
पहिला झेंडा बाहेर काढ लक्ष्मीमधून.
लक्ष्मीमधनं बाहेर काढ.
लक्ष्मीमधनं बाहेर काढ पहिला.
खाली जाऊ.
परेड राष्ट्रगीत सुरू कर. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. Parade down. Parade विसर्जन होंगे, विसर्जन.
चला आपण कार्यक्रम सुरू चला.
चिनो.
हा.
आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय अरविंद माने साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फौजदार चावडी पोलीस स्टेशन, माननीय श्री प्रकाश घटकांबळे सर, निवृत्त मेजर भारतीय सेना, ॲडव्होकेट सपाटे मॅडम, शहीद कुटुंबातील सर्व सदस्य, उपस्थित सर्व कामगार, कुटुंबीय, सन्मानार्थी नागरिक. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर भारताची जी राज्यव्यवस्था होती किंवा प्रशासन व्यवस्था होती ती इंग्रजांच्या काळातील पद्धतीप्रमाणे होती. आपल्याला आपली राज्यव्यवस्था अंमलात आणण्यासाठी संविधान सभेची स्थापना करण्यात आली. संविधान सभेने आपल्या भारताचं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणलं आणि तेव्हापासून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा आपण करत आहोत. त्या प्रजासत्ताक दिनाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. अमृत महोत्सवी वर्ष आपण आता पूर्ण केलेलं आहे आणि शहात्तराव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्या निमित्तानं आपण राष्ट्रकार्यासाठी शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान सोहळा इथं आयोजित केलेला आहे. उपस्थित सर्वांचं परत एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
गावातले सर्व मिलिटरीत चालले, हा पण म्हणायला लागला मी कुकुर असलो तर कुपोषण असलं तरी काय झालं, मी पण तो करू शकतो, मी काय करू शकत नाही. तो तंदुरुस्त आहे, तो थोडा पुढं पळेल किंवा मी मागं पळेल थोडंसं. पण ज्या वेळेला पळाला तो निघून गेला, मिलिटरीमध्ये भरती झाला आणि तो अठरा वर्ष पूर्ण करून एकोणीस वर्ष पूर्ण करून तो रिटायर झाला. तो मी व्यक्ती आहे.
त्यानंतर सहावी नापास वरती मी भरती झालो होतो. इथं आल्यानंतर इथे काय करायचं, पुन्हा शाळा शिकायला सुरू केलो मी. डायरेक्ट आठवीला ऍडमिशन घेतली, नाईट आंबेडकर हायस्कूल. दिवसभर काम करायचं, रात्री शाळेमध्ये जाऊन बसायचं. मुलं होते तीन, पत्नी होती, सगळं सांभाळायचं तर चालूच होतं, पण रात्री शाळेमध्ये जाऊन बसायचं. तिथून दहावी पास झालो मी. दहावी नंतर अकरावीला ऍडमिशन घेतली, शिवाजी नाईट कॉलेज. दिवसभर माझं काम चालूच होतं. तिथून मी बारावीला अठ्ठावन्न टक्के मार्क घेतले, एक विषयही न राहता. तिथं माझा सत्कार चांगल्या प्रकारे केले की हा सैनिक रिटायर झालेला व्यक्ती आमच्या कॉलेजमधून हा पास होतोय. करायचं दोन तीन कातरण करून मी ठेवलेलं आहे, एखाद्या वेळा आठवण आली तर पाहण्यासाठी. त्यानंतर बारावीला एक विषय न राहता मी पास झालो. माझ्या वर्गातले जे मुलं होते ते फेल झाले होते. काही काही मुलं विचारणार की तुम्ही पास कसं झालात, तो माझा शेड्यूल आहे म्हणलं. मी सकाळी चारला उठतो, अभ्यास करतो, सकाळी रनिंग वगैरे असतं, व्यायाम वगैरे असते, ते करायचं. त्यानंतर आपलं दिनचर्या चालूच आहे. दहाला ड्युटीला जायचं, चारला यायचं, किंवा सहाला आठला जायचं, चारला यायचं आणि दहा ते सहा ड्युटी, संध्याकाळी कॉलेजमध्ये जाऊन बसायचं. नापास होणार तुम्ही. हे मी त्या विद्यार्थ्यांना माझ्या निवेदनाला बजावलं. ते माझ्या मुलाप्रमाणेच होते, पण मी पास होत होतो आणि ते नापास होत होते. थोडक्यात सांगायचं सगळं नाही, काय थोडक्यात मोजकेच मुलं होते. अकरावी बारावी चांगल्या वर्गानं बारावी ते ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत मी फर्स्ट क्लासमध्ये पास आहे. दिवसभर काम करून रात्री कॉलेज करून मी फर्स्ट क्लासमध्ये पास आहे. शेवटच्या वर्षी शेवटच्या वर्षी पंच्याहत्तर टक्के मार्कांनी मी मिळवलेलं आहे. त्यानंतर इरिगेशनमध्ये अर्ज केला मी. इरिगेशनमध्ये माझी पंधरा वर्ष नोकरी भरली आहे. मागच्या जूनमध्ये मी रिटायर झालेलो आहे. कॅनल इन्स्पेक्टर म्हणून मी तिथून रिटायर आहे रिटायर आहे. नोकरी करत असताना शेतकऱ्याचे भरपूर अडचणी होते, त्या शेतकऱ्यांच्या अडचणी सुद्धा सोडवलेल्या आहे आपण. कोण गरीब आहे, कोणाचे पाच एकर ऊस आहे, त्यांना साहेब मी गरीब आहे, पैसे द्यावं लागेल, असे काही शेतकऱ्यांची खूप मदत केलेली आहे.
तिथून पण रिटायर झालो मी. कामामध्ये चोख, माझ्यापासून माझ्या अधिकाऱ्याला कुठलाही त्रास होऊ नये अशी मी भूमिका घेतली होती. कुठलाही त्रास होऊ नये ही भूमिका घेतलेला व्यक्ती कुठेही अडचणीत येत नाही. मला इरिगेशनमध्ये प्रशस्तीपत्र मिळालेलं आहे.
नंदा चंद्रकांत तुपसौंदर हे ऑपरेशन ब्लू स्टारमध्ये चंद्रकांत तुपसौंदर. धन्यवाद. मंडळाच्या वतीनं सन्मान चिन्ह, संविधानाची प्रत देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. यानंतर शेख मोहम्मद मोहसिन यांच्या वीरपत्नी शेख साजिया शेख मोहम्मद यांना ऑपरेशन रक्षकमध्ये तेरा मे दोन हजार अकरा रोजी वीरगती मिळाली. शहीद शेख मोहम्मद यांच्या वीरपत्नी शेख साजिया शेख मोहम्मद यांच्या मंडळाच्या वतीनं शाल, संविधानाची प्रत आणि सन्मान चिन्ह देऊन व्यासपीठावरील मान्यवर त्यांचं कौतुक करत आहेत. यानंतर शहीद शिवराम विश्वनाथ चौगुले यांचे पुत्र या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रवीण शिवराम चौगुले. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लातल्या बुधन येथे चकमकीत यांना वीरगती मिळाली. शहीद शिवराम विश्वनाथ चौगुले यांचे पुत्र प्रवीण शिवराम चौगुले. सन्माननीय अरविंद माने सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हे त्यांचा सन्मान करत आहेत. धन्यवाद. करंजगी सर, त्यानंतर आपल्याला एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे सर्वांचा.
आमचे सपाटे मॅडम ॲडव्होकेट हे या ठिकाणी उपस्थित झाले, आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ व आपण सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या <clears throat> शहीद जवानांच्या शहीद जवानांच्या कुटुंबीय माननीय वीरपत्नी पपिता प्रभाकर पात्रे, वर्षा श्रीहरी लटके, नंदा चंद्रकांत तुपसौंदर, शेख साजिया शेख अमन प्रवीण शिवराम चौगुले हे देखील आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित झाले. आपण सर्व सर्व ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित राहून शोभा वाढली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम छोटासा इथे संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती की ग्रुप फोटो घ्यायचा.
छान दिसतंय, छान दिसतंय. हा, घ्या घ्या.